राज्यात सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी लावून धरली आहे. त्यांनी 20 जुलैपासून पाचव्यांदा उपोषणाला सुरुवात केली होती. सरकारला पुन्हा 1 महिन्याची मुदत देत त्यांनी 24 जुलैला आपलं उपोषण मागे घेतलं. एकीकडे जरांगे यांची मराठा आरक्षणाची लढाई सुरू असताना ओबीसी समाजाकडून मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यास विरोध केलाय. त्यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी मागील महिन्यात 10 दिवस उपोषण देखील केलं होतं. एकूणच आरक्षणाच्या मुद्द्यावरून दोन्ही समाज आता एकमेकांविरोधात ठाकलेत. त्यातच आता वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनी देखील या वादात उडी घेतली आहे. आज 25 जुलैपासून त्यांच्या आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात झाली आहे. या यात्रेच्या माध्यमातून ते संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढणार आहेत. एकूण 19 जिल्ह्यातून ही यात्रा जाणार आहे. आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता आंबेडकरांच्या या यात्रेला महत्त्व प्राप्त झालंय. पण आंबेडकरांची ही यात्रा नेमकी कशी असणार, त्यातून ते काय डाव टाकतायत आणि त्यांना आरक्षण बचाव यात्रेतून नेमकं काय साध्य करायचंय पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी प्रकाश आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा कशी असेल ते पाहूयात. तर 16 जुलैला प्रकाश आंबेडकरांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषद घेत आरक्षण बचाव यात्रा काढणार असल्याची घोषणा केली आहे. यासाठी त्यांनी ओबीसी आरक्षणासह पदोन्नती आणि स्कॉलरशिपच्या बाबतच्या 6 मागण्या सरकारपुढे मांडल्यात. आज 25 जुलैपासून मुंबईतल्या चैत्यभूमीपासून आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात झाली आहे. मुंबईतून सुरू झालेली ही यात्रा पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, अहमदनगर, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना आणि छत्रपती संभाजीनगर अशा एकूण 19 जिल्ह्यांतून निघणार आहे. 7 ऑगस्टला संभाजीनगरमध्ये जाहीर सभा घेऊन या यात्रेचा समारोप होणार आहे. या यात्रेत सहभागी होण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी युती आणि आघाडीच्या विविध नेत्यांना पत्र लिहित आमंत्रण दिलंय. यामध्ये शरद पवारांसह छगन भुजबळांचा देखील समावेश आहे. त्यामुळे या यात्रेच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर नेमकं काय साध्य करू इच्छित आहेत याबाबत विविध चर्चांना उधाण आलंय. या यात्रेच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकरांचा पहिला प्लॅन असू शकतो तो म्हणजे ओबीसी आरक्षणाला नेतृत्व देण्याचा आणि नवी वोट बँक तयार करण्याचा. मराठा आरक्षणाच्या मागणीमुळे राज्यातला ओबीसी समाज अस्वस्थ आहे. ही अस्वस्थता ओळखून प्रकाश आंबेडकर पुढे सरसावल्याचं दिसतंय. यापूर्वी त्यांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला होता. मनोज जरांगे यांना सोबत घेऊन निवडणूक लढण्याची ऑफर देखील त्यांनी दिली होती. पण जरांगे यांनी आंबेडकरांची ही ऑफर नाकारली. या भूमिकेचा प्रकाश आंबेडकरांना फारसा फायदा नसल्याचं लोकसभा निवडणुकीत दिसून आलं. 2019च्या तुलनेत यंदाच्या निवडणुकीतला त्यांचा परफॉर्मन्स डाऊन राहिला. शिवाय त्यांना पाठिंबा असलेला SC आणि ST समाज देखील त्यांच्यापासून काही प्रमाणात दुरावल्याचं दिसून येत आहे.
काँग्रेसनं संविधान बदलाचं नरेटिव्ह ठामपणे मांडलं होतं, त्यामुळे राज्यातला प्रकाश आंबेडकरांचा हा पारंपरिक वोटर मविआच्या बाजूने वळल्याचं बघायला मिळालं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत देखील आंबेडकरांना याचा फटका बसण्याची शक्यता आहे. SC ST समाज वंचित पासून दुरावल्यानं आता प्रकाश आंबेडकरांनी नवीन वोट बँकमध्ये हात घातल्याचं बोललं जात आहे. आरक्षणाच्या निमित्तानं त्यांनी ओबीसी समाजाला साथ घालायला सुरुवात केल्याचं दिसतंय. SC, ST आणि ओबीसींच्या हक्काची लढाई या टॅगलाईन खाली ते तिन्ही समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न या यात्रेच्या माध्यमातून करू पाहत असल्याचं दिसतंय. याशिवाय ते ओबीसी आरक्षणाला नेतृत्व देण्याचा प्रयत्न देखील करताना दिसतायत. राज्यात सध्या ओबीसी समाजाचे चेहरे म्हणून पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, विजय वडेट्टीवार आणि छगन भुजबळ यांसारखे नेते आहेत. मुंडे बंधू भगिनी आणि भुजबळ हे सत्तेचा भाग असल्यानं त्यांना थेटपणे भूमिका घेण्यावर काही प्रमाणात मर्यादा आहेत. तर विधानसभेत विरोधी पक्षनेते असलेले विजय वडेट्टीवार ओबीसींच्या बाजूने ठामपणे आपल्या भूमिका मांडताना दिसत नाहीयेत. त्यामुळे ओबीसी नेतृत्व आणि ओबीसी समाज हा विखुरलेल्या स्थितीत आहे. हीच बाब लक्षात घेऊन प्रकाश आंबेडकरांनी ओबीसी वोट बँक आपल्या बाजूने वळवण्यासह विखुरलेल्या ओबीसी समाजाला नेतृत्व देण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी आरक्षण बचाव यात्रा काढण्याची घोषणा केल्यानंतर ओबीसी आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी देखील त्यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांच्या या यात्रेला आता महत्त्व प्राप्त झालंय. आता आंबेडकरांचा दुसरा प्लॅन असू शकतो तो विधानसभेत महायुतीची डोकेदुखी वाढवण्याचा. प्रकाश आंबेडकरांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रेची हाक दिल्यानं येत्या काळात त्यांना ओबीसी समाजाचा पाठिंबा आपल्याला मिळावा अशी त्यांची इच्छा असल्याचं दिसतंय. ओबीसी हा भाजपचा पारंपरिक वोटर आहे. आंबेडकरांनी ओबीसी वोट बँकेला हात घालत या यात्रेची घोषणा केली आहे. लोकसभा निवडणुकीत आधीच दलित आणि मराठा मतदार भाजपपासून दूर गेल्याचं दिसून आलं. काँग्रेसच्या संविधान बदलाच्या नरेटिव्हमुळे दलित समाजाची एक गठ्ठा मतं मविआच्या पारड्यात पडली, तर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण न मिळाल्यानं हा समाज देखील भाजपपासून दुरावला. पण कुणबी नोंदींच्या आधारे मराठा समाजाला मागच्या दारातून ओबीसी आरक्षणाचा लाभ दिला जात असल्याची तक्रार ओबीसी नेत्यांनी केली आहे. तसेच मनोज जरांगे यांना सरकारकडून मिळणारा सॉफ्ट कॉर्नर पाहता ओबीसी समाज देखील युतीवर नाराज झालाय. आता याच ओबीसी समाजाला प्रकाश आंबेडकरांकडून हवा मिळाली तर भाजपचा हा पारंपरिक वोटर त्यांच्या बाजूने वळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आधी दलित, मग मराठा आणि आता ओबीसी समाजही भाजपपासून दुरावला तर याचा फटका त्यांना विधानसभेत बसू शकतो असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. त्यामुळे आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा महायुतीची डोकेदुखी ठरणार असल्याचं बोललं जात आहे. पण आंबेडकरांवर सातत्यानं भाजपची बी टीम असल्याचा आरोप होत आलाय. मग ओबीसी वोट बँकेला आंबेडकर आकर्षित करत असले तर त्यांच्याद्वारे होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा महायुतीला होईल का हे पाहणं महत्त्वाचं असेल. यानंतरचा आंबेडकरांचा तिसरा प्लॅन असू शकतो मराठा आंदोलनाविरोधात फोर्स तयार करणं. सातत्यानं आंदोलन आणि उपोषणं करूनही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळत नसल्यानं मनोज जरांगे यांनी विधानसभेत आपले उमेदवार उभे करण्याचे संकेत दिलेत.
त्यासाठी त्यांच्याकडून चाचपणी देखील केली जाते. 4 ते 5 जाती एकत्र करून आम्ही लढू असं देखील त्यांनी म्हटलंय. त्यांनी विधानसभेला आपले उमेदवार मैदानात उतरवले तर मोठ्या प्रमाणात मतविभाजन होण्याची शक्यता आहे, ज्याचा फटका युतीसह महाविकास आघाडीला देखील बसेल. त्यामुळे जरांगे हे किंग मेकरच्या भूमिकेत दिसू शकतात. त्यामुळे तिसरी आघाडी म्हणून राज्यातलं प्रकाश आंबेडकरांचं महत्त्व कमी होऊ शकतं. हीच बाब लक्षात घेऊन आणि राजकारणात टिकून राहण्यासाठी Prakash Ambedkar SC, ST सह ओबीसी समाजाला एकत्र करताना दिसतायत. आरक्षण बचाव यात्रेमुळे राज्यात मराठा आंदोलनाविरोधात फोर्स निर्माण होऊ शकतो. परिणामी येत्या काळात राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना आंबेडकरांनी काढलेल्या आरक्षण बचाव यात्रेबद्दल तुम्हाला काय वाटतं? या यात्रेतून प्रकाश आंबेडकर खरंच ओबीसी वोट बँकेला हात घालतील का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी bolbhiduला सबस्क्राईब करा.